हॅलो, मी आज तुम्हाला हरिण आणि ससा या हर हरिण आणि सिंह याची गोष्ट मी सांगणार आहे. एकदा एक जंगल असतं. एकदा शिकारींनी सिंहाला बंद केलेलं होतं. तर मग तो खूप वाईट परिस्थितीवर होतं, म्हणजे शिकार करण्याच्या हालमध्ये नव्हता. तर मग तो आजूबाजूला बघत होता की कोण आहे जो मदत करू शकेल त्याची. तेवढ्यात तिथून जात होता एक हरिण. हरिण त्या तलावाकाठी पाणी पित होता. तर सिंह म्हणतो, हरिण हरिण जरा माझी मदत करतोस का? तर पण त्याला माहिती होतं की सिंह त्याला खाऊन टाकेल, म्हणून तो म्हणतो की माझं मला तुमची परिस्थिती बघून वाईट तर वाटत आहे, पण तुमचा क्या भरोसा, मी तुम्हाला बाहेर काढलं आणि तुम्ही मला खाल्लं तर? सिंह म्हणतो की मी तुला नाही खाणार, मी आता शिकार करण्याच्या हालमध्ये नाही आहे, मी तुला नाही खाणार. तर मग हरिण म्हणतो, ठीक आहे, पण तुम्ही मला वचन द्या की तुम्ही मला नाही खाणार. तर मग सिंह म्हणतो की मी वचन देतो, मी नाही खाणार. तर तो दरवाजा उघडतो पिंजऱ्याचा आणि सिंहाला लागलेली असते खूप भूक. तर मग तो म्हणतो की तू खूप चांगलं दिसतोयस, म्हणजे ताजं वाटतोय, तर आता मी तुला खाणार आहे. हरिण म्हणतो, पण तुम्ही तर वचन दिलं होतं की तुम्ही मला नाही खाणार. तर हरिण जीव वाचवण्यासाठी पळू लागतो. तर मग तो वाचवा वाचवा करत असतो, पण सिंह पण धावत असतो. तर मग त्याला दिसते म्हैस, पण म्हैस त्याची काही मदत करत नाही. ते म्हणतात की तुम्ही या दिशेने पळा. तर मग हरिणला येऊन जातो एक हत्ती. तर हरिण त्याला पण मदत मागतो की तू मदत करू शकतोस का, माझ्या मागे एक प्राणी पडलाय. ते म्हणतं, प्राणी प्राणी माझ्यापेक्षा तर मोठा नसेल. तर मग हरिण म्हणतो की नाही, तुमच्यापेक्षा तर खूप छोटा आहे. मग हत्ती म्हणतो, सांग कोणचा प्राणी आहे? तर तो म्हणतो सिंह. तर हत्ती म्हणतो, अरे बापरे, सिंह, अच्छा तर मी चल चाललो हरिण बाई. तर मग पण तो हत्ती तिथून निघून जातो. तर हरिणला खूप वाईट वाटतं. तर मग तेवढाच ससा येतो उडी मारत.
आणि त्याला बघून हरिण घाबरतो. सिंहाला सिंहाला म्हणतो. तर मग हरिण सांगतो की माझ्या मागे सिंह पडले करून, पण तो त्याला छोटा आणि कमजोर समजतो. हरिण म्हणतो की तू काय मदत करशील? ना हत्तीने मदत केली ना म्हैसने, तू तर फक्त एक ससा आहे. पण ससा म्हटलं की साईज छोटा असे काय मोठं काही फरक नाही पडत, बस हिंमत आणि बुद्धी बुद्धी आणि सत्य असायला पाहिजे. पण हरिण म्हणतो की चालेल जर तर तू माझ्याबरोबर तुला पण मारेल. इथनं ससा विचारतो की शेवटी तू मला सांग झाला काय आहे? तेवढं ते दोघं बोलत असतात तेव्हा सिंह तिथे येतो. तर सिंह म्हणतो की हरिण तू कसं विचार केला की तू माझ्या असे वाचून जाशील? तर मग ससा म्हणतो अरे अरे सिंह दादा थांब. तर मग तुम्ही त्याला त्याची शिकार काय करता? त्याने शिकारीपासून वाचवलं आणि तुम्ही त्यालाच खाता. तर मग सिंहाला हसू येतं. तर मग सिंह म्हणतो पण हरिणने कोणाशीच लढाई केली नाही आहे. तर मग ससा म्हणतो मला काही कळलं नाही, खरं झालं काय होतं? मग सिंह त्याला पुढे समजवतो की तो कसं पिंजऱ्यात अडकलं होतं आणि हरिणने मदत केली होती. तर मग ससा म्हटलं अच्छा म्हणजे तुम्ही हरिणची मदत केली. सिंह म्हणतो अरे नाही, त्याने माझी मदत केली. ससा म्हटलं की मला नाही समजलं काय, तुम्ही मला तिथे जाऊन समजू शकता का सिंह दादा? तर सिंह म्हणतो ठीक आहे चल. मग तो पुन्हा पिंजऱ्यामध्ये जातो. तर सिंह म्हणतो की पहा मी असं बंद होतो पिंजऱ्यामध्ये. तर मग तसं म्हटलं अच्छा, तर हरिणने दार कसं उघडलं? तर मग सिंहाने पिंजरा बंद केला आणि सिंह म्हणतं की आता तू लाव बाहेरनं याचं कुलूप. तर मग कुलूप लावलं. तर जसं म्हणतं घे, लावलं कुलूप. तर मग सिंहाला वाटलं की हरिण उघडेल, पण तसं काही झालं नाही. तो इकडे सिंह म्हणत होता हरिण उघड, मी तुला नाही खाणार, उघड. सिंहाला बंद करून ते दोघं तिथून निघून जातात. आणि हरिणने त्याला छोटा नाही कमजोर समजलं. म्हणून याच्यातून हे शिकायला मिळतं की कुणाला कमी लेखू नये. अशी होती हरिण आणि सिंह आणि हरिण याची गोष्ट. बाय.